हुपरीतील ठकसेन राजू नेर्लीकरच्या दारात आंदोलन करणाऱ्या गुंतवणूकदारांची आज शिवसेना उपनेत्या दीपाली सय्यद यांनी भेट घेतली. त्याचबरोबर हुपरी पोलीस ठाण्यात गुंतवणूकदारांसह बैठकही घेतली. ठकसेन राजू नेर्लीकरवर ईडीची कारवाई होण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचं दीपाली सय्यद यांनी यावेळी सांगितलं.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या ठकसेन राजेंद्र नेर्लीकरनं रॉयल टच सोल्युशन नावाच्या कंपनीत गुंतवलेल्या रकमेवर चार महिन्यात दामदुप्पट पैसे देतो असं सांगून अनेक नागरिकांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली आहे. याबद्दल त्याच्या दारात गुंतवणूकदारांनी बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलंय. आंदोलनाचा आजचा सत्तेचाळीसावा दिवस होता. या आंदोलकांची आज दुपारी शिवसेना शिंदे गटाच्या उपनेत्या दीपाली सय्यद यांनी भेट घेतली. तसंच हुपरी पोलीस ठाण्यात गुंतवणूकदारांची बैठक घेऊन ठकसेन राजू नेर्लीकरवर ईडीची कारवाई होण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलं. नेर्लीकरच्या पत्नी आणि मुलानं राजू नेर्लीकर अद्याप बेपत्ता असल्याचं या बैठकीत सांगितलं. पोलीस निरीक्षक एन एस चौखंडे यांनी फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी तक्रार दिल्यास पोलीस सहकार्य करतील अशी ग्वाही दिली.